नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, आज 21 जून 2025 शनिवार, सकाळच्या 7 वाजले आहेत. आताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण काल दिवसभरातील उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीत झालेल्या बदलाविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शक हो, काल सकाळी 7 वाजताच्या अपडेटनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये साधारण 58,000 क्युसेक पाण्याची आवक होत होती. त्या आवकमध्ये जवळपास 16,000 क्युसेकची घट झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये जवळपास 42,637 क्युसेक एवढ्या पाण्याची आवक होतीये. त्याचबरोबर सर्वात आनंदाची बाब म्हणजे उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीनं 100 TMCचा पाणीसाठा पार केलेला असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामध्ये एकूण 102.65 TMC एवढा मृत पाणीसाठा तयार झालेला आहे. त्यापैकी जवळपास 39 TMC पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा आहे. दर्शको, पाठीमागील 24 तासात उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये 10 टक्क्यांपेक्षा वाढ झालेली असून काल सकाळी उजनी धरणाची पाण्याची पातळी जवळपास 62% होती. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 72.79% एवढी झालेली असून 1 जूनपासून आज तागायत उजनी धरण व आसपासच्या परिसरात जवळपास 69 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. दौंड येथून उजनी धरणामध्ये 42,000 क्युसेकची आवक जरी सुरू असली, खडकवासला व बंड गार्डन धरणातून येणाऱ्या विसर्गावर बरंच अवलंबून आहे की येणाऱ्या काळात दौंड येथून उजनी धरणामध्ये पाण्याची आवक वाढेल किंवा कमी होईल. त्याचबरोबर काल संध्याकाळच्या उजनी अपडेटमध्ये आपण पाहिलं की काल संध्याकाळी 5 वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीच्या पात्रामध्ये 10,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत होता. त्या विसर्गामध्ये काल संध्याकाळी 11 वाजता 5,000 क्युसेकची वाढ करण्यात आलेली असून काल संध्याकाळी 11 वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीच्या पात्रामध्ये 15,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर ऊर्जा निर्मितीसाठीही 1,500 क्युसेक पाण्याचा विसर्ग होत असून एकूण उजनी धरणामधून भीमा नदीच्या पात्रामध्ये 16,600 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. दर्शक हो, उजनी धरणामधून येणारा जवळपास 15,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग आणि त्याचबरोबर नीरा नदीमधूनही येणारा विसर्ग, त्यामुळे भीमा नदीकाठच्या नागरिकांनी आपल्या जीवाची त्याचबरोबर आपल्या मालमत्तेची काळजी घेण्याचं आवाहनही प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. संपूर्ण राज्यभरातील पावसाच्या महत्त्वाच्या बातम्या, त्याचबरोबर उजनी धरणातील पाण्याच्या पातळीविषयीच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयीच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचे Maharashtra Maza News.